नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो, तुमच्या पिकाची तुम्ही e pik pahni केली का? e pik pahni जर केली असेल तर आता राज्य सरकारकडून तुम्हाला 10,000 रुपये तुमच्या पिकाचे मिळणार आहेत. तर मग आता नेमके हे 10,000 रुपये मिळणार कसे, त्याचबरोबर e pik pahni नेमके आहे तरी काय, आणि मित्रांनो ई पीक पाहणीचे टप्पे आणि याचे लाभ कसे मिळणार आहेत, याची पडताळणी कशी असणार आहेत आणि हे 10,000 रुपयाची मंजुरी कशी मिळणार, मित्रांनो या संदर्भात आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहेत. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही शेतकरी असाल आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, चला करूया या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील राज्यातील शेतकऱ्यांसाठी e pik pahni हा एक क्रांतिकारक उपक्रम असून डिजिटल युगामध्ये पदार्पण करत असताना शेतकऱ्यांचा हिताचा विचार राज्य सरकारने करून महत्त्वाकांक्षी प्रकल्प हा हाती घेतला आहे. तर मग आता या व्हिडिओमध्ये आपण नेमकी pik pahani काय आहेत, याचे फायदे काय आहेत हे पाहणार आहोत. तर आता नेमकं pik pahani म्हणजे काय हे आपण सर्वप्रथम पाहूया. तर मित्रांनो, e pik pahani म्हणजे ही एक अत्याधुनिक डिजिटल यंत्रणा आहे जिच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या पिकाची माहिती संकलित केल्या जाते. तर या प्रणालीमुळं शेतकऱ्यांच्या पिकांची नोंद डिजिटल स्वरूपात ठेवली जाते, ज्यामुळं विविध शासकीय योजनांचा लाभ हा मिळवणं सुलभ होतो. तर पारंपरिक पद्धतीच्या तुलनेमध्ये ही प्रणाली अधिक कार्यक्षम आणि पारदर्शक असते. तर या प्रक्रियेचे महत्त्वाचे टप्पे काय आहेत ते सर्वप्रथम आपण समजून घेऊया. तर पहिला टप्पा म्हणजे माहिती संकलन. जसं की शेतकऱ्यांच्या जमिनीची आणि पिकांची माहिती गोळा केली जाते, स्थानिक प्रशासनाच्या कर्मचाऱ्याद्वारे प्रत्यक्ष पाहणी केली जाते, डिजिटल स्वरूपात सर्व नोंदी केल्या जातात. त्यानंतर 2 नंबर येतं म्हणजे पडताळणीची प्रक्रिया. तर पडताळणीची प्रक्रिया म्हणजे संकलित केलेली माहिती तपासल्या जाते, नोंदीची अचूकता तपासली जाते, आवश्यक असल्यास दुरुस्त्यासुद्धा केल्या जातात. आणि तिसरा टप्पा हा मान्यता आणि मंजुरी असते. तर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून माहितीची खातरजमा केली जाते, योजनेच्या निकषानुसार पात्रता निश्चित केल्या जाते आणि निधी मंजुरीची प्रक्रिया शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट जमा केल्या जातात. तर मग आता शेतकऱ्यांचे नेमके फायदे असे का असणार आहेत? तर e pik pahaniमुळे शेतकऱ्यांना अनेक महत्त्वाचे, तर शेतकऱ्यांना याचा फायदा कसा होतो? तर एक म्हणजे नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई वेळेत मिळते, पीक विम्याचे दावे जलदगतीने प्रक्रिया होतात, शासकीय योजनेचा लाभ सुलभपणे मिळायला सुरुवात होते, पारदर्शक व्यवस्थेमुळे भ्रष्टाचाराला सुद्धा आळा बसतो आणि डिजिटल नोंदीमुळं भविष्यातील संदर्भासाठी माहिती सुरक्षित केल्या जाते. तर मग आता निधी वितरण प्रक्रिया कशी केल्या जाते? शेतकऱ्यांना मिळणारा निधी हा साधारणपणे 1 ते 3 महिन्याच्या कालावधीमध्ये वितरित केला जातो, ज्यामध्ये काही महत्त्वाचे टप्पे असतात.
पिकांची पाहणी पूर्ण झाल्यानंतर माहितीची पडताळणी केल्या जाते. राज्य सरकारकडून निधीची मंजुरी मिळते आणि पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट रक्कम जमा केल्या जाते. तर मग आता शेतकऱ्यांना काही महत्त्वाच्या सूचनासुद्धा असतात, तर या सूचना कोणत्या आहेत? महाभूमी पोर्टलवर नियमित माहिती तपासून बँक खात्याची माहिती अचूक असल्याची खात्री करा. आवश्यक कागदपत्र अद्ययावत ठेवायचे आहेत. तर मग आता संपर्कसुद्धा कसा करायचा आहे जेणेकरून शेतकऱ्यांना प्रत्येक योजनेचा लाभ हा मिळण्यासाठी, तर सर्वप्रथम म्हणजे स्थानिक कृषी कार्यालयाशी नियमित संपर्क ठेवा, जेणेकरून जीही अपडेट असेल ती अपडेट तुम्हाला मिळण्यास मदत होऊ शकते. त्याचबरोबर तलाठी कार्यालयाकडून माहिती गोळा करा, शंका असल्यास त्वरित निराकरण करा. आणि यामध्ये काही महत्त्वाचे आव्हानंसुद्धा असतात. तर प्रशासकीय विलंब, तांत्रिक अडचणी, माहिती अद्ययावत करण्यातील अडचणी, या अडचणींनासुद्धा सामोरं जावं लागू शकतं. तर मग आता या ठिकाणी उपाययोजना कशी करावी लागते? नियमित पाठपुरावा, आवश्यक कागदपत्रांची पूर्तता, त्याचबरोबर स्थानिक प्रशासनाची समन्वयक साधण्याची गरज असते. तर e pik pahani ही महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना असून जी शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून राबवली जाते. तर या डिजिटल प्रणालीमुळे शेतकऱ्यांना त्यांचे हक्काचे लाभ मिळवणं सोपं होते. मात्र या यंत्रणेची यशस्वीता शासन आणि शेतकरी यांच्यातील समन्वयावर अवलंबून असते. शेतकऱ्यांनी आपली माहिती अद्ययावत ठेवणं आणि प्रशासनाने वेळेत कार्यवाही करणं या दोन्ही गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या असतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालेलं असेल आणि शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील पिकाचा विमा हा उतरवलेला आहे, या संदर्भात e pik pahani करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या पिकाचं जर नुकसान झालं आणि शेतकऱ्यांनी जर e pik pahani केलेली नसेल तर शेतकऱ्यांना कुठल्याच प्रकारचा लाभ मिळत नाही. म्हणून शेतकऱ्यांनी आपल्या शेतामधील पीक विमा उतरवला आहे आणि नियमित e pik pahaniसुद्धा करणं गरजेचं आहे. ई पीक पाहणीमुळं शेतकऱ्यांच्या पिकाची नोंद ही सातबाऱ्याला केल्या जाते आणि अशा प्रकारे शेतकऱ्यांना 10 नाही तर 15,000 यापेक्षा जास्तसुद्धा रक्कम शेतकऱ्यांना मिळू शकते. तर मित्रांनो, तुम्ही जर अद्यापही e pik pahani केली नसेल तर तात्काळ e pik pahani करून घ्या. नैसर्गिक संकट कोण्या वेळेस येईल हे सांगता येत नाही. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना e pik pahani केल्यानंतर लाभ मिळत असतो. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असेल. व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली, योग्य वाटली असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात.